नमस्कार आज आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील हे पिंपळ पौर्णिमा साजरी केली त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षी आपण बघतो आहे का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मजन्मी मिळावा सात जन्म मिळावा या पतीला दीर्घायुष्य मिळा तर आमच्या ज्या पत्नीपीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वटसावित्री पौर्णिमा करतात तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा मग वट सावित्री पौर्णिमेचं व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी आपत्ती मागायचा का आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ती मागणी घालत असेल तर हे खोटारडे पण आहे म्हणून आम्ही उद्या यमराज यमराजबीजे राहतील उद्या त्यांच्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वट सावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील म्हणून उद्या बिजे राहतील त्याच्यासाठी आजच आम्ही अमराजाला साखळे घालतो आहे त्या खोटाड्या बायकांचं ऐकू नका या उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुडपटायचा प्रयत्न करतील आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील अरे इथं आम्ही रोज मरतो सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज जचा दिवस संध्याकाळ होईल कसे ते बोट संकटातून आम्ही जातो मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सुद्धा आम्ही राहू शकत नाही म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दोन हजार सतरापासून वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असन सात त्याही निघून जावा आणखी कुठं काही मारल्या असन त्याही निघून जा आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये केल्यान अशा भांडपुतळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालन असे आम्ही साखळे मुंजाला आणि यमराजाला घातलेले